जय शिवराय मित्रांनो, अतिवृष्टीसह रब्बी अनुदानाच्या वाटपाच्या संदर्भातील याचबरोबर याच्या उर्वरित असलेल्या लाभार्थीच्या KYCच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यात खरीप हंगाम 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मदतीचं पॅकेज जाहीर करण्यात आलं. याच्या अंतर्गत जे काही शेतकरी पात्र झालेले त्या शेतकऱ्यांना अनुदानाचं वितरण केलं गेलं. परंतु याच्यामध्ये बरेच सारे शेतकरी फार्मर ID असलेले, बरेच सारे शेतकरी फार्मर ID pending असलेले किंवा बरेच सारे शेतकरी जे फार्मर ID बनलेले नाहीत किंवा जे काही खातेधारक आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे किंवा सामायिक खातेधारक आहेत, अशा खातेदारांचं अनुदानाचं वितरण झालेलं नाही. याच्यासाठी 21 नोव्हेंबर 2025 रोजी वरिष्ठ लेवलची एक बैठक पार पडलेली होती. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाला, विभागीय आयुक्तांना या अनुदानाचं वितरण तात्काळ करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. वितरण होत असलेल्या लाभार्थ्याच्या लाभार्थी याद्या प्रकाशित करण्यास सांगण्यात आलेल्या होत्या. तर KYC करण्यासाठी प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांच्या KYCच्या याद्या देखील प्रकाशित करण्यासाठीचे निर्देश देण्यात आलेले होते. याच्यानंतर काही 2-3 दिवस प्रक्रिया सुरू झाली. मात्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे पूर्णपणे जे काही कर्मचारी असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, हे याच्यामध्ये व्यस्त झाले आणि पुन्हा एकदा या अनुदानाच्या वितरणाला कुठेतरी खीळ बसलेली होती. ज्या जिल्ह्यामध्ये अनुदानाच्या KYCच्या याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC देखील करण्यात आली होती. गेल्या 15 ते 10 दिवसापासून KYC केलेले शेतकरी सुद्धा अनुदानाच्या वितरणाच्या प्रतीक्षेत आहेत आणि अशाच या सर्व आता प्रलंबित असलेल्या अनुदानाचं वितरण करण्याची मोहीम पुन्हा एकदा ऍक्टिव्ह करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आचारसंहिता ही 20 डिसेंबर 21 डिसेंबर पर्यंत असणार आहे. 20 तारखेला निवडणूक आहे, 21 तारखेपर्यंत आचारसंहिता असणार आहे. परंतु आचारसंहितेमध्ये या नैसर्गिक आपत्तीच्या अनुदानाचं वितरण करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे निर्बंध नाहीत. याच्यामुळे आता पुन्हा एकदा 3 डिसेंबर 2025 पासून या प्रक्रिया सुरू करण्यात आलेल्या आहेत. 3 तारखेपासून बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये विशेष मोहिमा हाती घेण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये 3 डिसेंबर, 4 डिसेंबर, 5 डिसेंबर पर्यंत विशेष मोहिमांच्या माध्यमातून लाभार्थ्यांची KYC करून घेतली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे शेतकरी KYC करण्यासाठी प्रलंबित आहेत अशा शेतकऱ्यांना KYC करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि साधारणपणे 5 डिसेंबर पासून या KYC केलेल्या याचबरोबर पूर्वीच्या सुद्धा सर्व प्रक्रिया पार पडलेल्या शेतकऱ्यांच्या अनुदानाचं वितरण प्रक्रिया कुठेतरी आता प्रशासनाच्या माध्यमातून पार पाडली जाणार आहे. याच्यासाठी KYC मध्ये बाकी असलेल्या शेतकऱ्यांनी आपली लवकरात लवकर KYC करून घ्यावी, आपल्या तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा अशा प्रकारचं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. मित्रांनो, KYC साठी साधारणपणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 50,000, 60,000, 70,000, 80,000 अशा प्रमाणामध्ये लाभार्थी आहेत. अहिल्यानगरचं उदाहरण घेतलं तर साधारणपणे 85,000, सोलापूरचं उदाहरण घेतलं साधारणपणे 85,000, बीडचं उदाहरण घेतलं तर 63,000, धाराशिव किंवा इतरही बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात असे लाभार्थी KYC साठी आहेत.
आपले जर KYC झाले नसेल तर KYC करून घ्या आणि KYC झालेली असेल किंवा आपले फार्मर ID वगैरे बनलेले असतील, अनुदान आलेलं नसेल तर हे अनुदानाच्या वितरणाचे वाट पहा. साधारणपणे 5 डिसेंबर पासून हे अनुदान वितरण होईल अशा प्रकारे माहिती देण्यात आलेली आहे. याच्या विरोधात आपण पाहिलेलं होतं, आता खासदारांच्या माध्यमातून देखील प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. 8 तारखेपासून हे हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती आता घाई गडबडीनं हे अनुदानाचं वितरण करण्याच्या प्रक्रिया आता पार पाडल्या जातील. धन्यवाद.